संबंधित सर्व लोक सार्वजनिक बुद्धविहार बचाव समितीच्या सर्व लोकांच्या वतीनं सार्वजनिक बुद्धविहार रमाबाई आंबेडकर नगर घाटकोपर येथील बुद्धविहार हे एकोणीसशे ऐंशी साली लोकवर्गणीतून बांधण्यात आलेलं होतं. आजपर्यंत त्याचं अस्तित्व होतं, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये गेल्या दहा वर्षापासून भूमाफिया विकास पवार यानं दादागिरी करून त्या ठिकाणी अनधिकृत बांधकामं केली आणि त्या बांधकामातून त्याला अमाप पैसा मिळत आहे. त्याच्या विरोधामध्ये त्यानं बुद्धविहारच बंद करण्याचा घाट घातला आणि सार्वजनिक बुद्धविहार समितीच्या सर्व लोकांनी त्याला विरोध केला. या विरोधाच्या अनुषंगाने आजपर्यंत केलेली कारवाई याबाबत जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, अतिक्रमण जिल्हाधिकारी आणि तक्रार निवारण अधिकारी या सर्वांनी ते बांधकाम तोडण्याच्या नोटीस दिली आहे. असल्यामुळं तो कोर्टात गेला. कोर्टाने ती सर्व बांधकामं सील करण्याचा आदेश दिला आणि त्याप्रमाणे आज सरकारी अधिकारी गवळी साहेब, बागुल साहेब, त्याचबरोबर पवार साहेब, एक्साईज इंजिनियर साहेब, सर्व एम एम आर डीचे सक्षम आठचे अधिकारी येऊन त्यांनी संपूर्ण सील केलेला आहे. बुद्धविहार बाकी ठेवून बाकी जी सव्वीस अनधिकृत बांधकामं होती ती सर्व सील केलेली आहेत. हे सर्वांना ज्ञात आहे. बुद्धविहार समितीच्या संघर्षामुळं हे सगळं घडून आलेलं आहे आणि लवकरात लवकर ते सर्व कोर्टाच्या आदेशानं नेस्तनाबूत करतील, डेमोलेशन करतील ही आम्हाला आशा आहे. सर्व समितीचे कार्यकारी पदाधिकारी, त्रिरत्न महिला मंडळ आणि सर्व बौद्ध बांधव, विलास बर्वे नाना, त्याचबरोबर ज्यांचा ज्यांचा यामध्ये सहभाग मिळाला अशा सर्व बुद्धविहार समिती, बचाव समिती, त्याचबरोबर त्रिरत्न महिला मंडळ या सर्वांचा आम्ही आभार मानतो. त्याचबरोबर शासकीय शासकीय अधिकाऱ्यांचाही आभार मानतो. त्या ठिकाणी एवढा मोठा गलताप झालेला आहे की मेलेल्या माणसाला जिवंत केलं आणि जिवंत माणसाला मारून केलं, अशा प्रकारे हा अनधिकृत कारभार चाललेला आहे. शासनाने याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं होतं, परंतु समितीच्या बुद्धविहार समितीच्या रेट्यामुळं हे सर्व आता उजेडात आलेलं आहे. आम्ही अपेक्षा करतो की येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये आम्हाला सार्वजनिक बुद्धविहार आमच्या धार्मिक कार्यासाठी, त्याचबरोबर येणाऱ्या एकोणीस मार्च चौदा तळ्याच्या संघर्षाच्या क्रांती दिनानिमित्त त्या दिवसाचं औचित्य साधून तोपर्यंत आम्हाला ते मोकळं करण्यात यावं, अन्यथा आम्ही यानंतर फार मोठं आंदोलन घेऊ याची शासनाने नोंद घ्यावी.
डॉक्टर babasaheb ambedkar तथागत महाकारुणिक गौतम बुद्धांचा, डॉक्टर babasaheb ambedkar.
सार्वजनिक बुद्ध विहार
भूमाफियाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, भूमाफियाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
सार्वजनिक बुद्धविहार समितीचा, सार्वजनिक बुद्धविहार बचाव समितीचा,
सार्वजनिक बौद्ध विकास बचाव समितीचा
जय असो.
बनावट भिक्खू घ्यायचे, बनावट भिक्खू मुर्दाबाद, बनावट भिक्खूंचा धिक्कार असो, धिक्कार असो, मुर्दाबाद, मुर्दाबाद. डॉक्टर babasaheb ambedkar.
हा, आणि आमच्याकडे एक लेखी द्या तुम्ही सरांचा. हो, साहेब.
तथागत भगवान बुद्धांचा.